Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार. दे धडक आणि बेधडक Geo Marathi news channel आता आटपाडीत सुरू. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आटपाडीत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी अजितदादा गट सज्ज झालाय. अनिल पाटील यांनी घेतलेल्या संवाद मेळाव्यात राजेंद्र देशमुख यांनी मोठी घोषणा केली आहे. आटपाडी तालुक्यात एकतर्फी राजकारण चालू आहे, त्यामुळे आता व्यूहरचना करणार. पोलीस स्टेशनला आणून लोकांना आडवं केलं जात आहे, त्यामुळे असे प्रकार आता थांबवावे लागतील, असा इशारा देखील राजेंद्र देशमुख यांनी दिलाय. आटपाडी येथे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, राज्य सरचिटणीस प्रताप पाटील, माजी आमदार राजेंद्र देशमुख, खानापूर तालुकाध्यक्ष पंकज दबडे यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अनिल पाटील यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करत युवा संवाद मेळावा पार पाडला. या मेळाव्याचे औचित्य साधून माजी आमदार राजेंद्र देशमुख यांनी आटपाडीतील राजकीय परिस्थिती सांगत विरोधकांना इशारा देखील दिलाय. बघूयात ते काय म्हणाले.
आणि ह्यामध्ये येणाऱ्या इलेक्शनमध्ये नगरपंचायत असेल, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये राष्ट्रवादी पार्टी आपण खंबीरपणानं स्वतंत्र लढेल अशा पद्धतीचा आपण व्यूहरचना करूया. या तालुक्यामध्ये एकतर्फी राजकारण चाललेलं होतं, आपण शांत होतो, आपण म्हणत होतो की काय करायचं आहे ते करू दे, पण आता असं करून चालणार नाही. आपल्याला सुद्धा प्रत्येक ठिकाणी लहान मोठ्या माणसांचा त्यांना जे अडचणी येतात, त्यांना त्रास होतो आणि इथं आपण सरळ मार्गाने चालतो आणि दुसरी बाजू पोलीस स्टेशनला आडवा आणून त्याला आडवं करतात. हा प्रकार आपल्याला थांबवावा लागेल. आणि त्या दृष्टीनं अनिल शेठ, तुम्हाला संधी चांगली पक्षानं दिलेली आहे. निशिकांत दादाने फार मोठा विश्वास, निशिकांत दादांच्या बोट अजिबात सोडू नका. म्हणजे निशिकांत दादा तुम्हाला लाईनवरती संघर्ष कितीही मोठा असला पण ट्रॅक सोडून जात नाही. भाषणसुद्धा वेगळ्या पद्धतीचं नसतं त्यांचं. म्हणजे हे शिस्त निशिकांत दादांच्याकडनं तुम्ही शिका, म्हणजे तुम्हाला चांगल्या पद्धतीनं तुम्हाला काम करणं आणि यानंतर सुद्धा राज्यामध्ये सुद्धा जाण्याची तुम्हाला संधी मिळावी.
Geo Marathi, ते धडक ते धडक.